मराठी साहित्य व्यवहारामध्ये दिवाळी अंक ही आपली खास परंपरा आहे. एकोणीसशे नऊ साली कारमित्र यांनी मनोरंजनचा पहिला दिवाळी अंक काढला आणि तेव्हापासून सातत्यानं राज्यामध्ये निघणाऱ्या दिवाळी अंकामुळे दिवाळी अंक हे मराठी संस्कृतीचं आगळं वेगळं अशा प्रकारचं वैशिष्ट्य बनलेलं आहे. याच परंपरेमधला पाटकरांचा आवाज म्हणून विनोदाला वाहिलेलं जे वार्षिक नियतकालिक आहे तो दरवर्षी दिवाळी अंक निघतो. त्या अंकाचं यंदाचं अमृत महोत्सवी वर्ष आहे. आवाजच्या पाटकरांच्या आवाजच्या अंकाला यंदा पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. हा जो अंक आहे हा एकोणीसशे एक्कावन्न साली मधुकर पाटकर यांनी ह्याची सुरुवात केली आणि या सुरुवातीच्याच अंकामध्ये पाटकरांनी जे संपादकीय लिहिलं त्यामध्ये त्यांनी असा उल्लेख केला होता की आवाजचा हा दिवाळी अंक वाचकांना पोटभर हसवील, वाचकांना रिझवील, वाचकांची करमणूक करील. गेली सलग पंच्याहत्तर वर्ष हे करमणुकीचं व्रत जे आहे ते आवाजनं सांभाळलेलं आहे. म्हणजे विनोदाचा वारसा आजही ह्या ठिकाणी जपलेला आहे. अगदी सुरुवातीचं एक दोन अंकाचं स्वरूप अगदी निखळ विनोदी नव्हतं, पण एकोणीसशे त्रेपन्नपासून आवाजच्या मुखपृष्ठापासून ते आशयापर्यंत विनोदी साहित्य, चित्रसाहित्य असं येत येत आवाज हा संपूर्ण विनोदी दिवाळी अंक बनला. म्हणजे आवाजच्या पूर्वी दिवाळी अंकांची गुळगुळीत मुखपृष्ठ आणि त्यावरती महिलांची चित्र असायची, पण त्याला छेद देऊन आवाजनं ट्रेंड सेटर म्हणून नवी परंपरा सुरू केली की मुखपृष्ठावरती सातत्यानं विनोदी चित्र यायला लागली. एकोणीसशे साठला अंकांना मुखपृष्ठांना खिडक्यांची जोड मिळाली आणि ह्या बहारदार खिडक्या हे आवाजचं खास वैशिष्ट्य राहिलेलं आहे. एकोणीसशे एकोणनव्वद साली तर पंच्याहत्तर लाख सॉरी पाऊण लाख अंकाच्या विक्रीचा उंचांक म्हणजे पंच्याहत्तर हजारपेक्षा जास्त अंक एकोणीसशे एकोणनव्वद साली खपलेले होते. आता या अंकाला वाचकांचं सातत्यानं प्रेम लाभलेलं आहे की राज्यातल्या कुठल्याही स्टॉलवर आपण गेलो तर आवाजच्या अंकाची विचारणा करणारे वाचक आपल्याला भेटतात. अर्थात या अंकासाठी लेखक, चित्रकार यांचे प्रेम हे सातत्यानं लाभलेलं आहे आणि अनेक नवोदित आणि जुने साहित्यिक चित्रकार हे आवाजमध्ये सातत्यानं लिहित राहिलेले आहेत. आवाजच्या अंकानं स्त्रियांना देखील लिहितं केलेलं आहे.
महाराष्ट्रामध्ये निघालेल्या अनेक मराठी आणि हिंदी चित्रपटांचा उगम आवाजमध्ये प्रसिद्ध झालेल्या कथामध्ये आहे. आवाजमधली खिडकीचित्र, भ्रमचित्र किंवा जादुई चित्र ही जी लोकप्रिय वैशिष्ट्ये आहेत त्याची काही जणांनी नक्कल करण्याचा देखील प्रयत्न केलेला आहे. अर्थात एवढ्या दर्जेदार अंकाला सातत्यानं अनेक पुरस्कार मिळालेले आहेत आणि या पंच्याहत्तरावा जो अंक आहे त्या पंच्याहत्तराव्या अंकाबद्दल अमृत महोत्सवानिमित्त नावाचं एक संपादकीय टिपण भारतभूषण पाटणकर यांनी लिहिलेलं आहे. आणि मग आपल्या पंच्याहत्तर वर्षाच्या स्मृती जागवण्यासाठी म्हणून या अंकामध्ये चार जुन्या काळातली निवडक जादुई मुखपृष्ठ आहेत, त्याचबरोबर हास्यचित्र मालिका आहेत, अनेक पानावरती हास्यचित्र आहेत आणि जुन्या पंच्याहत्तर वर्षाच्या आवाजाची जी वाटचाल आहे ती भारतभूषण पाटणकर यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. या वर्षीच्या अंकामध्ये डॉक्टर यशवंत पाटील, मुकुंद टाकसाळे, सुमंगला बोल मंगला गोडबोले, अशोक मानकर, विजय कापडी, सुधीर सुखटणकर अशा अनेक विनोदी लेखन करणाऱ्या लेखकांनी लिहिलेलं आहे. त्याचबरोबर सुरेश सावंत, प्रभाकर दिघेवार, सुरेश राऊत, महेंद्र अवसार, विवेक मेहत्रे, प्रभाकर झळके, संजय मिस्त्री यांचे हास्यचित्र आहेत. अनेक हास्यचित्र मालिका आहेत, अनेक कथाचित्र यामध्ये आहेत आणि केवळ विनोदाला वाहिलेलं आणि मधुकर पाटणकर मधुकर पाटकर यांनी सुरू केलेला हा जो आवाज आहे हा या पूर्वीच्याच थाटामध्ये रसिकांचं रंजन करण्यासाठी म्हणून बाजारामध्ये दाखल झालेला आहे. या अमृत महोत्सवी अंकानं गेल्या पंच्याहत्तर वर्षाची विनोदाची जी मराठी दिवाळी अंकातली परंपरा आहे ती समर्थपणानं पेललेली आहे.